काही महिन्यापासून बीडमध्ये जे काही सुरू आहे त्यावरून अख्ख्या महाराष्ट्राला तर हा प्रश्न पडलाय की बीडमध्ये नेमकं चाललंय तरी काय? संतोष देशमुख यांची हत्या एवढ्या क्रूरपणे झाली त्याचे पुरावे देखील माध्यमांमुळे समोर आले. परिणामी मंत्री धनंजय मुंडेंचा राजीनामा मुख्यमंत्री फडणवीसांनी मागितला. मुंडेंनी अधिवेशनाच्या दुसऱ्याच दिवशी राजीनामा दिला. हे सर्व काही झालं, पण जेव्हा मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला आहे तेव्हापासून बीडचे चित्र एवढं बदललं आहे की बीडचा बिहार होतोय अशी चर्चा आता सर्वत्र सुरू आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बीडमध्ये जी काही गुन्हेगारी वाढली आहे त्याला खतपाणीही पोलिसांनीच घातलं असल्याचं अनेकांनी म्हटलंय. त्या बाबतीत अनेक पुरावे देखील समोर आलेत. एवढंच नव्हे तर सरकार, पोलीस प्रशासन, एकूणच सर्व सिस्टीम हे बीडमधील गुन्हेगारांना घाबरतंय अशा देखील बातम्या आपण पाहिल्यात. पण आता एक महत्त्वाची बातमी समोर आली, ती म्हणजे एकाच रात्री बीडमधील तब्बल सहाशे सहा पोलीस अधिकाऱ्यांची आणि कर्मचाऱ्यांची बदली करण्यात आली. बीड पोलीस दलात एकाच वेळी पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात बदली केली गेली आहे. जरी या गोष्टीला पॉझिटिव्हली समोर आणलं जात असलं तरी याला दुसरी बाजू पण आहेच. काय तर नेमकं पोलिसांची बदली करून प्रशासन धनंजय मुंडेंना वाचवतंय की अडकवतंय, म्हणजेच नेमकं प्रकरण काय तेच पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राची आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. बीड जिल्ह्यात अलीकडील काळात घडलेल्या काही गंभीर गुन्ह्यांच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून कडक पावले उचलली जाणार असं बोललं गेलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री तसेच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री ajit pawar यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की गुन्हेगारी करणाऱ्यांना कोणतीही गय केली जाणार नाही, गुंडांच्या टोळ्यांवर कठोर कारवाई होणारच. याच पार्श्वभूमीवर बीड पोलीस दलात तब्बल सहाशेहून अधिक पोलिसांची एकाच वेळी बदली करण्यात आली आहे आणि हा निर्णय प्रशासनाच्या पातळीवर घेतल्याचा कडक धोरणाचा एक भाग असल्याचं राजकीय मंडळींकडून बोललं जात आहे. केज तालुक्यातील मस्साजोगचे गावचे sarpanch santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येनंतर बीड जिल्हा पोलीस यंत्रणेवर गंभीर स्वरूपाचे आरोप सातत्याने केले जात आहेत. या घटनेनंतर फक्त गुन्हेगारांचाच नाही तर पोलीस प्रशासनाचा देखील जाब विचारला जात असल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली होती. या पार्श्वभूमीवर बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी मोठा निर्णय घेत जिल्ह्यातील तब्बल सहाशे सहा पोलीस कर्मचाऱ्यांच्या बदल्या केल्यात. हा निर्णय म्हणजे केवळ प्रशासकीय प्रक्रिया नसून गुन्हेगार आणि त्यांना पाठबळ देणाऱ्यांना दिलेला थेट इशाराच असल्याचं बोललं जात आहे. sarpanch santosh deshmukh यांची हत्या ही केवळ एक स्थानिक घटना न राहता संपूर्ण जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी बनली आहे. या प्रकरणात पोलीस प्रशासनाच्या भूमिकेबाबत देखील प्रश्न निर्माण झाले होते. काही सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक जनतेने थेट पोलीस यंत्रणेलाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं होतं. या प्रकरणानंतर नवनीत कावत यांनी काही महिन्यात घेतलेले निर्णय हे धडाकेबाज, निर्भीड आणि गुन्हेगारांविरुद्ध धोरणात्मक पावले मानली जात आहेत.
बदल्यांच्या प्रक्रियेमुळे अनेक स्थानिक पातळीवर गुन्हेगारीला आश्रय देणारे नेटवर्क कमकुवत झाल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. हे सध्याचं चित्र आहे, पण थोडी आधीची पार्श्वभूमी सांगते. वाल्मिक कराड हे नाव अख्ख्या महाराष्ट्रभर मास्टर माइंड म्हणून गाजतंय. त्यांचं नाव अनेक खून, खंडणी, धमकी, गुंडगिरीच्या प्रकरणामध्ये सातत्याने येत राहिले. याच वाल्मिक कराडवर धनंजय मुंडेंचा वरदहस्त होता हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि dhananjay munde आणि वाल्मिक कराड यांच्यातील मैत्रीपूर्ण संबंधांना ग्रीन सिग्नल स्वतः धनंजय मुंडेंनीच दिला आहे. मुंडेंच्याच जोरावर कराडला गुन्हे करायला बळ मिळत होतं अशा चर्चा देखील रंगल्या. एवढंच नाही तर पोलीस यंत्रणा देखील कराडला प्रत्येक गुन्ह्यातून वाचवत असल्याचं देखील बोललं गेलं. कराडवर जेव्हा जेव्हा खुनाच्या किंवा खंडणीचे गंभीर केसेस लागल्या तेव्हा पोलिसांनी कुठे पुरावे पुसले, कुठे साक्षीदारांना दबावाखाली आणलं, तर कधी कराडला पळून जाण्यासाठी मदत केली, कधी पोलिसांनीच त्याला लपवलं, तर कुठे केस कमजोर केली. शिवाय कधीही न्यायालयात पुरावेच ठोस नसल्यामुळे कराड दरवेळी निर्दोष सुटत गेलाय. एवढंच नाही तर तृप्ती देसाईंनी नावासहित यादी जाहीर केली होती की कोणकोणते पोलीस वाल्मिक कराडच्या मर्जीतले आहेत. तर याशिवाय तुम्हाला काही दिवसापूर्वीची एक बातमी आठवते का? सीआयडीचे उपमहानिरीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांना गोल्डे यांनी तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एक जाब दिला होता. त्यामध्ये गोल्डे यांनी काय म्हटलं होतं तर वाल्मिक कराड हा अतिशय धोकादायक गुन्हेगार असूनही बीड पोलिसांकडून त्याला खास संरक्षण दिलं जात होतं. त्याच्या सुरक्षेसाठी अठरा अंमलदार आणि दोन R C P plan to तैनात करण्यात आले होते. बावीस जानेवारीला न्यायालयात हजर करताना सहा अधिकारी, तेहतीस पुरुष आणि सहा महिला पोलीस कर्मचारी बंदोबस्तासाठी उपस्थित होते. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वाल्मिक कराड याने पुण्यात सीआयडी समोर आत्मसमर्पण केलं होतं. तेव्हा त्याला खंडणी प्रकरणात अटक केल्याची माहिती पोलिसांनी दिली होती. मात्र कराडला पहिल्यांदा अटक झाली तेव्हा त्याच्यावर सरपंच देशमुख यांचं अपहरण आणि हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आल्याचा खळबळजनक दावा विश्वंभर गोल्डे यांनी केला होता. पण गोल्डे यांच्या जबाबानंतर याबद्दल कोणता तपास झाला का? याबद्दल काही माहिती समोर आली नाही. वारंवार पोलिसांविषयी संशयास्पद बातम्या आणि माहिती समोर आली, पण अजूनही काही ऍक्शन घेतल्याचं समोर आलेलं नाही. आणि आता अचानक समजतंय की बीडमधल्या सहाशे पेक्षा जास्त पोलिसांची बदली एका रात्रीत केली गेली. आणि याच बातमीने संशय निर्माण होतोय की पोलिसांची बदली करून प्रशासनच धनंजय मुंडेंना वाचवत तर नाही ना? यावर तुम्हाला काय वाटतंय? खरंच धनंजय मुंडेंना वाचवलं जातंय का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.